खरं तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जवळपास 50-55 खाणी त्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, सगळ्या ओपन कास्ट आहे. प्रचंड खोल वर जाऊन तो कोळसा काढला जातो आणि ती असलेली गॅप भरण्यासाठी अद्याप कुठलीही कारवाई होत नाही. त्यामुळे पाणी तिथे साचलं जातं आणि इतर स्रोत कमी होतो. तुमच्याकडे काही अंशी वाढला आहे तो त्या खाण क्षेत्रातील 10 किलोमीटरच्या परिसराचा आपण जर सर्वे केला तर पूर्णतः तो घटलेलाच दिसेल, वाढलेला अजिबात दिसणार नाही. इतर ठिकाणी तो वाढलेला नक्की दिसेल. मला 2-3 प्रश्न महत्वाचे आहेत की एक तर हे ओपन कास्ट ज्या काही खाणी आहेत आत्ता त्या जिल्ह्यामध्ये, त्या परिसरामध्ये एकूण घरांना तडा जाण्याचं प्रमाण प्रचंड मोठं आहे. मी स्वतः जाऊन आलेलो, अजिबात ते खाण मालक ऐकत नाहीत. रात्रीला तर लोक झोपू शकत नाहीत, रात्रीला ब्लास्टिंग होते आणि त्याचा स्फोटकाचा एवढा मोठ्या प्रमाणात वापर होतो की त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय घरं लोकांनी अशी सोडून घरं दुसरीकडे जाऊन राहायला झाले गेले, पण त्यांना मोबदला दिलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून तुम्ही एकदा इथे मुख्यमंत्री महोदय आहे, या परिसराचा एकदा सर्वे करून घ्या. हे सेंट्रल गव्हर्नमेंटशी रिलेटेड आहे, अजिबात स्थानिक लोकांना ते थारा देत नाही, हुसकावून लावतात, ऐकत नाही. अरविंदोच्या संदर्भात हेच झालेलं आहे. अरबिंदो ही खाण सुरू झाली, 4 गावाचं पुनर्वसन करायला पाहिजे, आपलं धोरण आहे पहिले पुनर्वसन, मग पूर्वी आपलं धोरण होतं पहिले पुनर्वसन नंतर धरण. तसंच आता मायनिंगच्या संदर्भात सुद्धा आहे की आपल्याला पहिल्यांदा याचं पुनर्वसन करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी जबाबदारीनं सांगतो, एकही गावाचं पुनर्वसन केलं नाही. ही मायनिंग कशी सुरू झाली, का बंद केली नाही? कलेक्टरांना आम्ही तक्रार केली, जिल्हाधिकाऱ्यांनी ती माइन्स बंद केली. पुणावरून आदेश आला सुरू करा. आता कोणाचा आदेश आहे जरा माहिती घेण्याचं काम मंत्री महोदयांनी करावं. आणि ती खाण सुरू झाली. त्या गावाला जाणारा रस्ता अध्यक्ष महोदय या कंपनीने बंद केला, खोदून काढला, रस्ताच खोदला. तो रस्ता जिल्हा परिषदेचा आहे. जिल्हा परिषदेचा रस्ता खोदण्याचा अधिकार आहे का? त्या गावाचा रस्ता बंद केला आहे परमिशन द्यावी म्हणून. गावकऱ्यांनी सांगितलं आम्हाला 35 लाख रुपये पाहिजेत पर एकर आहे, पण ते द्यायला तयार नाही, त्यांनी मान्य केलं नाही आणि खाण सुरू केली. हे म्हणजे इतकी दादागिरी यांना आली कशी? म्हणून मंत्री महोदय हे गंभीर प्रश्न आहेत. एक पहिला प्रश्न, खाण परिसरातील जे काही पाण्याचा स्रोत कमी झाला आहे त्याचं सर्वेक्षण नव्यानं करून तिथे उपाययोजना करण्यासाठी, कारण CSR fund असतो, त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी शासन कारवाई करेल का? पहिला प्रश्न. दुसरा, घरांना मोठ्या प्रमाणात भेगा जातात, घराची पडझड होते, घर पडतात, त्या ठिकाणी आपण त्याचाही एकदा सर्वे करून घ्या आणि त्या नुकसान भरपाई अजिबात दिली जात नाही ते मिळवून देण्याचं काम आपण करणार का? तिसरा, अरबिंदो ही खाण जी बिना पुनर्वसन सुरू आहे ही खाण बंद करण्याचा आदेश आपण देणार का? कारण हे पूर्णतः नियमबाह्य आहे, नियमाचं उल्लंघन करून सुरू झालेलं आहे भद्रावती तालुक्यामध्ये, आणि त्यासाठी आपल्या सर्व आपण आदेश देणार का? हा माझा तिसरा प्रश्न आहे. कारण गावकऱ्यांचा रस्ता खोदून टाकलाय, 3 गावांना वेठीस धरला यांनी, त्यामुळे ही कारवाई आपण करणार का? हा माझा प्रश्न आहे.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय वडेट्टीवार साहेबांनी तीन प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. एक तर पुनर्वसन हे या ठिकाणी करण्यात आलेलं नाही या संदर्भातलं त्यांनी या ठिकाणी मुद्दा उपस्थित केलेला आहे. मूळ प्रश्नामध्ये या पुनर्वसनाच्या संदर्भात कुठलाही या ठिकाणी उल्लेख नव्हता, तरी सुद्धा या संदर्भामध्ये जर ज्या अटी शर्तीच्या अधीन राहून या खानपट्ट्याला राज्य सरकारनं मान्यता दिली असेल त्या अटी शर्तीनुसार जर या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये डिले किंवा विलंब या संबंधित कंपनीकडनं केला गेला असेल तर त्यांना आजच्या आज तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील की तुमच्या अटी शर्तीनुसार ज्या विहित कालावधीमध्ये त्यांनी या ठिकाणच्या पुनर्वसनाचं किंवा पुनर्भरणाचं दोन विषय आपण सांगितले, या बाबतीतलं अटी शर्तीमध्ये जर त्याचा उल्लेख आहे त्याप्रमाणे पालन करण्याच्या सूचना लेखी स्वरूपात त्यांना आज दिल्या जातील. नंबर 1, घरांना जे तडे जाण्याचा विषय माननीय वडेट्टीवार साहेबांनी या ठिकाणी मांडला, याबाबत आमच्या विभागाकडं म्हणजे डिस्ट्रिक्ट मायनिंग ऑफिसरकडे तरी कुठल्याही निवेदन प्राप्त झालेलं नाही, पण माननीय सदस्य सांगतात ही बाब खरी समजून अशा पद्धतीनं महसूल यंत्रणेमार्फत आणि आमच्या मायनिंग अधिकाऱ्यामार्फत सुद्धा त्या परिसरातल्या घरांचा सर्वे केला जाईल आणि जर ब्लास्टिंगमुळे ते तडे गेले असतील तर पुनर्वसन या योजनेअंतर्गत त्या बाबतीतला सुद्धा निश्चितपणाने विचार भविष्यात केला जाईल. आपण जो रस्त्याचा विषय सांगितला सन्मान्य सदस्य वडेट्टीवार साहेब, तो रस्ता हा जो खान कंपनीचा क्षेत्र आहे त्यामध्ये येणारा तो रस्ता आहे, पण त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत डायव्हर्शन त्या रस्त्याला करून द्या, कारण गावकऱ्यांना जाण्या येण्याचा रस्ता जरी खान क्षेत्रामध्ये असला तरी डायव्हर्शन करून रस्त्याची सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना त्यांना एक माझं संपू दे ना.
उत्तर तर होऊ दे असं.
म्हणजे वस्तुस्थिती सांगतोय मी काय त्यांना अध्यक्ष महोदय, जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत रस्ता डायव्हर्ट कसा करणार? 3 गावांचं पुनर्वसन स्पष्टपणे त्या याच्यामध्ये अटीमध्ये शर्तीमध्ये आहे. तुम्ही पुनर्वसन करा आणि मग खाणीचं कामकाज सुरू करा. खाण सुरू करून टाकली, कोळसा उत्पादन सुरू झालं अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, आपला वडेट्टीवार साहेब, त्यांनी उत्तरात स्पष्टपणे सांगितलंय की रस्त्याचं डायव्हर्जन करून त्याच गावामध्ये ते देणार आहेत.
म्हणून माझा स्पेसिफिक
आता ते म्हणतायत करून देतात.
डायव्हर्शन केला ना अध्यक्ष महोदय, माझ्याकडे तक्रार आहे, कलेक्टरच्या पुढे बैठक झाली, जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढे बैठक झाली, जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले.
ठीक आहे मंत्री महोदय, किती किती दिवसात हे डायव्हर्जन कंप्लीट होणार एवढं सांगा.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, या
पहिल्यांदा पुनर्वसन, म्हणून माझा प्रश्न असा होता की पुनर्वसन पहिले करा, मग खाण सुरू करा, ही मागणी होती. माझाच प्रश्न नाही, सर्व लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले खासदार, आमदार सगळ्यांनी म्हटलंय.
अध्यक्ष महाराज, डायव्हर्शन करण्याच्या आदेश सूचना या अगोदरच संबंधित कंपनीला दिलेल्या आहेत.
देतो देतो.
मी आजच संबंधित मायनिंग ऑफिसरकडनं डायव्हर्शनचं काम किती टक्के पूर्ण झालेलं आहे याचा अहवाल मागवतो आणि अधिवेशन संपल्यानंतर मी स्वतः या संदर्भामध्ये पुनर्वसन प्रक्रियेला गती देण्यासाठी, घरांना तडे जाण्याच्या विषयासाठी आणि सन्माननीय वडेट्टीवार साहेब म्हणतात तसं डायव्हर्शनचं काम तातडीनं होण्यासाठी या तिन्ही विषयासाठी एक महिन्याच्या आत माझ्या दालनात मी स्वतः बैठक घेतो, कंपनीच्या अधिकाऱ्यांना बोलवतो, महसूल प्रशासनाला बोलवतो.
ठीक आहे, एक मिनिट वडेट्टीवार साहेब, ठीक आहे, बसा बसा बसा.
सर्वसामान्य लोकांची गैरसोय होणार नाही याची पुरेपूर दक्षता आमच्या विभागाकडनं घेतली जाईल.
नाही, विषय वाढवू नका, मी तुम्हाला रुलिंग देतो ना. सन्मान्य मंत्री महोदय, सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी सांगितलेला जो प्रश्न आहे, मुद्दा मांडलेला आहे, तो गंभीर दिसून येतोय. त्यामुळे आपण अधिवेशन संपण्यापूर्वी नेमकं या गावाला रस्त्याची पर्यायी सोय काय केली आहे, किती दिवसात पूर्ण होणार आणि त्याचं अंतर किती वाढेल किंवा कमी होईल या संदर्भातली माहिती सभागृहाच्या पटलावर अधिवेशन संपण्यापूर्वी ठेवा.
होय अध्यक्ष महाराज, होय अध्यक्ष महाराज.
चला पुढे पुढे, आता पुढे झालं, प्रश्न झाला.